नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आली, प्रचंड बहुमतानं आली.
दिल्लीमध्ये आज सत्तावीस वर्षांनंतर भाजपला विधानसभेत मोठं यश मिळालं.
केजरीवालांचा म्हणजे आम आदमी पार्टीचा दारून पराभव झाला. आता दारून ह्या शब्दावर बऱ्याच वृत्तपत्रांनी कोट्या केलेल्या आहेत, दारूमुळं पराभव झाला, त्या दारूची लायसन दिल्याबद्दल, हा भाग वेगळा. पण या दोघांच्याही विषयापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधी जिंकले. दिल्लीच्या निवडणुकीत राहुल गांधी जिंकले. आता हे कसं, तर आता काँग्रेसचं एक धोरण दिसत आहे. तुम्ही जर जास्त बारकाईनं बघितलं तर काँग्रेसने ठरवले की भारतीय जनता पार्टीला विरोधच करायचा नाही. विरोध करायचा ते लहान लहान ज्या पार्ट्या आहेत की ज्या काँग्रेसच्या मतांच्यावर कब्जा करून बसलेल्या आहेत त्या त्या राज्यात. म्हणजे जे काँग्रेसला असं वाटतं की मुस्लिम मतं आपल्यालाच मिळाली पाहिजे, तर मग उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टी आहे. मग मागच्या वेळेस त्यांनी समाजवादीवर युती केली नव्हती, त्याच्यामुळे योगी खूप मोठ्या प्रमाणात आले. पण लोकसभेला गेल्यानंतर बऱ्यापैकी सेटबॅक मिळाला तिथे योगीजींना. भारतीय जनता पार्टीला कमी मतं मिळाली परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, पहिलेपेक्षा कमी मिळाले जास्त. तर त्याच पद्धतीनं हरियाणाचा हिशोब राहुल गांधींनी दिल्लीमध्ये केला. हरियाणामध्ये आम आदमी पार्टीनं राहुल गांधीबरोबर युती करायची नाही असं ठरवलं. काँग्रेसनी पाच जागा द्यायला तयारी दाखवली, तर आम आदमी पार्टीनं पूर्ण निवडणुकीचे उमेदवार उभे केले आणि त्या ठिकाणी हरियाणामध्ये काँग्रेस आम आदमी पार्टीमुळे पडली. हा हिशोब लक्षात ठेवून दिल्लीच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीला संपूर्ण पराभूत करून काँग्रेसनं एक हरियाणाचा हिशोब बरोबर केला आहे आणि सत्तावीस वर्षानंतर दिल्लीमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला बी टीमसारखं मदत केलेली आहे. आता हे सगळे विरोधी पक्ष एकमेकाला म्हणत असते ही भाजपची बी टीम आहे, ही भाजपची बी टीम आहे, पण दिल्लीमध्ये ओवेसीने पण दोन उमेदवार उभे केले होते जिथं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले. म्हणजे सगळे आपल्या सोयीनं राजकारण करत असताना भारतीय जनता पार्टीला जरी विरोध करायचा असला तर विरोधकांचं नेतृत्व कोण करायचं हा खरा मुद्दा आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील Aapla mann YouTube चॅनलमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रादेशिक ज्या सेक्युलर पार्ट्या आहेत, म्हणजे महाराष्ट्रातली तशी पार्टी कोण आहे तर शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी, जी सेक्युलर पार्टी आहे. तर काँग्रेसला अशा पार्ट्याच ठेवायच्या नाहीत आणि त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं जे समाजवादी पार्टी आहे उत्तर प्रदेशमधली, राष्ट्रवादी पार्टी आहे शरदचंद्रजी पवार यांची, तेलंगणामधली के सी आर पार्टी आहे. के सी आर पार्टी पडली त्याचं कारणच तेलंगणामध्ये काँग्रेस आणि के सी आर, तिथं भाजप नाहीच आहे. मग ह्यांचे विरोध काँग्रेसबरोबर पार्टीचे हे विरोध आहेत. आंध्रामध्ये Y S R Jaganmohan Reddy, Y S Jaganmohan Reddy, Rajasekhar Reddy यांचे चिरंजीव, तर पडू दिलं काँग्रेसने यांना. भाजप भाजप आली तर हरकत नाही, चंद्राबाबू आला तर हरकत नाही. ह्या लोकांनी ठरवलेलं आहे की राजकीय राजकारणामध्ये आत्ताच्या ह्या क्षणी भारतीय जनता पार्टीकडे अठरा राज्य आहेत, वीस राज्य आहेत, अजून दोन आले तर हरकत नाही. पण या प्रादेशिक पार्ट्या आहेत ज्या काँग्रेसची मतं खातात आणि राजकीय दृष्ट्या राज्या राज्यामध्ये, म्हणजे आता पश्चिम बंगालमध्ये बघा, कम्युनिस्ट आणि काँग्रेस ह्यांचं कधीच जमत नाही, कारण कम्युनिस्ट हे सेक्युलर आहेत, ममता बॅनर्जी सेक्युलर आहे, काँग्रेस हे सेक्युलर आहे आणि मग हे आपसामध्ये वाद घालत बसतात. आणि त्याचा परिणाम असा झाला की तिथं काँग्रेसही लढते, कम्युनिस्टही लढतात, ममता बॅनर्जी लढते, तृणमूल काँग्रेस, आणि मग भारतीय जनता पार्टी विजयाच्या जवळ जाण्याची शक्यता आहे इथून पुढच्या निवडणुकीत. हे आघाडी नाही करणार, काँग्रेस हे पूर्ण जागा लढवणार, तिथं तृणमूल काँग्रेस पूर्ण जागा लढवणार आणि काँग्रेस कम्युनिस्ट हे पूर्ण जागा लढवणार. ह्या सगळ्याचं मूळ समस्या काय, तर इंडिया आघाडीचे हे घटक आहेत, पण यांना काँग्रेसची जागा घ्यायची आहे. राष्ट्रीय पार्टी कोण आहे? मधल्या काळामध्ये केजरीवालना असं वाटत होतं की आपण पंतप्रधान पदाचे उमेदवार होणार. थेट त्यांनी वाराणसीला उमेदवारी जाहीर केली डायरेक्ट नरेंद्र मोदींच्या विरोधात, आणि स्वतःची इमेज अशी डेव्हलप केली की मोदीचा विरोधक मीच आहे, मी सेक्युलर आहे, मी विरोधक आहे, राहुल गांधी कुछ नाही, बाकीचे कोणी नाही, डायरेक्ट मी पूर्ण देशात जागा लढवतो, राष्ट्रीय पार्टी माझीच, मीच प्रामाणिक पक्ष म्हणायचं. मग केजरीवाल म्हणायचे की आमचीच पार्टी प्रामाणिक, मीच प्रामाणिक नेता, मीच इमानदार नेता, मी एका खोलीत राहणारा माणूस आणि मी भ्रष्टाचार करणार नाही. हे कोण म्हणायचं? केजरीवाल. त्याबरोबर भारतीय जनता पार्टीनं हे दिल्लीच्या निवडणुकीत दाखवून दिलं की सगळ्यात भ्रष्ट पार्टी हीच आहे. दारूचे लायसन कसे वाटले, त्यांचा किती लोक जेलमध्ये गेले, कशी परिस्थिती आहे, स्वतः केजरीवाल जेलमध्ये गेले, मनीष सिसोदिया जेलमध्ये गेले, योगेंद्र यादव बाहेर गेले पक्षाच्या, किरण बेदी पक्षातून बाहेर गेल्या, कुमार विश्वास पक्षातून बाहेर गेले आणि परवाच्या निवडणुकीत राहिलेले सत्येंद्र जैन सारखी सगळी बरीच लोकं पडले. आणि या सगळ्या फ्री योजना केजरीवालांच्या होत्या त्या बोगस होत्या, कारण की ते म्हणायचे की आम्ही वीज फुकट देतो, पण मुळामध्ये वीजच जास्त नव्हती, मध्ये जायची सलगता नव्हती वीजमध्ये. बस मोफत म्हणायचे, पण पंधरा हजारची गरज आहे बसची, दोन हजार बस होत्या, म्हणजे बसची व्यवस्था फार नव्हती. आणि मग पाणीच नाही, फ्री पाणी देतो म्हणायचं, वीज नाही, फ्री वीज देतो म्हणायचं, बस दोन हजार आहेत, गरज पंधरा हजाराची आहे. हे सगळं भारतीय जनता पार्टीने दाखवून दिलं. आणि काँग्रेस सगळ्यात जास्त एन्जॉय करते ही निवडणूक. दिल्लीत भाजप जिंकल्याची निवडणूक ही सगळ्यात जास्त काँग्रेस आनंदी आहे, कारण केजरीवालांनी काँग्रेसची स्पर्धा चालू केली एकाच वेळेस. नरेंद्र मोदीच्या विरोधात उभा राहायचं आणि काँग्रेसची स्पर्धा करायचा. नरेंद्र मोदीच्या ऐवजी मी पंतप्रधानाचा उमेदवार आणि काँग्रेसची स्पर्धा करताना इंडियामध्ये, इंडिया आघाडीमध्ये मीच सगळ्यात मोठा नेता. आता एकाच वेळेस मोदीजींना आणि राहुल गांधींना दोघांनाही विरोध करताना या लोकांनी केजरीवाल, एक काळ असा होता की केजरीवालनी एकाच वेळेस भाजपला हरवलं आणि काँग्रेसला हरवलं दिल्लीमध्ये. त्याच्यामुळे त्यांचा एक आत्मविश्वास वाढला की आपण खूप मोठं इंडिया आघाडीचा हिस्सा असलो तर माझं नेतृत्व असलं पाहिजे आणि इंडिया आघाडी नसली तरी मी एकटा देशात निवडणूक लढवू शकतो. आता तरीसुद्धा केजरीवाल हारले, दिल्लीत भाजपची सत्ता आली. काँग्रेसचा रोल काय? तर काँग्रेसचा रोल आहे त्या त्या ठिकाणच्या राजकीय राज्यातल्या जे प्रादेशिक पार्ट्या आहेत की ज्या काँग्रेसची मतं खातात. कारण काँग्रेसचं धोरण मला असं वाटतंय की मुस्लिमांची मतं पूर्वीसारखी आपल्याला मिळाली पाहिजेत. इंदिराजीच्या काळात, नेहरूजीच्या काळात, लालबहादूर शास्त्रीजीच्या काळात जशी मिळायची राजीव गांधीपर्यंत, मनमोहन सिंगपर्यंत, ती आपल्याला मिळाली पाहिजेत. मग ह्याच्यामध्ये वाटे कोण आहेत? केजरीवाल आहेत, ममता बॅनर्जी आहेत, के राजशेखर रेड्डी आहेत, के सी आर आहेत. ह्या सगळ्यांना त्या त्या राज्यामध्ये हे थांबल्याशिवाय, मुलायमसिंग यादवचा मुलगा आहे अखिलेश यादव, आणि आज सुद्धा केजरीवाल हे एका पंजाबसारख्या राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचे आहेत, आमदार आहेत त्यांचे, दिल्लीत काही आमदार निवडून आलेले आहेत, एकूण महापालिका दिल्लीची त्यांच्या ताब्यात आहे. आणि आम आदमी पार्टीचं संघटन जे आहे ते काही प्रमाणात का होईना बऱ्यापैकी आहे. अण्णा हजारेच्या आंदोलनामध्ये तयार झालेली ही पार्टी, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की केजरीवालांना कुठलीही विचारसरणी नाही. जेव्हा पार्टी काम करत होती, सुरुवातीला स्थापन झाली, तर यांचं जे आंदोलन होतं इंडिया अगेन्स्ट करप्शन, त्याच्यामध्ये रामदेव बाबा आले होते, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये स्वामी अग्निवेशजी होते, त्याच्यामध्ये संघाचे कितीतरी लोक होते, कार्यकर्ते होते, आणि हे सगळी मंडळी कुमार विश्वास सहित, किरण बेदी सहित, आणि एक वेगळं देशात काँग्रेसच्या विरोधात, हिंदूवादी पण नाही आणि काँग्रेसच्या सारखं पण नाही, पण एक करप्शनच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधातली पार्टी म्हणून ह्या लोकांनी तिला बांधणी करण्यासाठी मदत केली होती. आता ह्या सगळ्या देशातल्या ज्या लहान लहान सेक्युलर पार्टी आहेत, ह्या सगळ्या पार्टी एकमेकांना विरोध करून भारतीय जनता पार्टीला मदत करतायत आणि सेक्युलर मतांची फोड करतायत, विभागणी करतायत. याचा परिणाम दिल्लीमध्ये दिसून आला. आता राहुल गांधीचं धोरण लक्षात आलेलं आहे की राहुल गांधी हे कुठल्याही विरोधी पक्षाला मोठं होऊ देणार नाहीत, चाहे काँग्रेस शून्यवर आली तर चालेल त्यांना, परंतु राज्यातले छोटे छोटे पक्ष संपवायचे. भारतीय जनता पार्टीसाठी ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणजे सगळेच जर भारतीय जनता पार्टीचे बी टीम होत असतील तर भारतीय जनता पार्टीला काय अडचण आहे? म्हणजे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीपुढे कसलीही समस्या न ठेवता हे आपसामध्ये लढून संपणार. म्हणून परवा काश्मीर, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला काय म्हणाले, आपस में लडके खतम हो जाओ. तर आत्ताची परिस्थिती अशी आहे की हे सगळे आपस में लडके खतम हो रहे आणि भारतीय जनता पार्टीला संधी आहे. भारतीय जनता पार्टी ह्या संधीचा किती फायदा घेते हे येणारा काळ ठरवेल. आणि फक्त निवडणुका जिंकणं हा मुद्दा असता कामा नये, तर व्यवस्थित अर्थकारण, व्यवस्थित समाजकारण, सुशिक्षित बेकारांचा विषय, नोकऱ्या कशा वाढवणार, त्या त्या राज्यामध्ये सुबत्ता कशी येणार, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा भारतीय जनता पार्टीपुढे इथून पुढच्या काळामध्ये खूप मोठं चॅलेंज आहे.
मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, आपलं मन यूट्यूब चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.